नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. जेल के ताले टूटेंगे, केजरीवाल छुटेंगे अशा घोषणा आपण काही दिवसांपूर्वी ऐकल्या होत्या. आज संध्याकाळी न्यायालयावरचा विश्वास वाढावा आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकावी अशी घटना घडली. जेल के ताले टूट गए और अखेर केजरीवाल छूट गए.
मैंने कहा था ना मैं जल्दी आऊंगा, मैंने कहा था ना जल्दी आऊंगा, आ गया.
21 मार्च रोजी कथित दिल्लीच्या मद्यधोरण प्रकरणामध्ये ईडीनं अटक केल्यानंतर 50 दिवस, सुमारे 50 दिवस अरविंद केजरीवाल हे तिहार जेलमध्ये होते. ते शेवटपर्यंत सुटूच नयेत, निवडणुका होईपर्यंत सुटूच नयेत अशी एक आखणी भाजपानं केली होती की काय अशी शंका सर्वसामान्य नागरिकांना नव्हे देशातल्या 140 कोटी लोकांना येत होती. परंतु सर्वोच्च न्यायालयावरचा विश्वास आणखी दृढ व्हावा अशी घटना आज घडली आणि केजरीवाल अखेर आज सुटले. केजरीवाल सुटल्यानंतर त्यांचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. ईडी, सीबीआय सारख्या घटनात्मक संस्थांकडून विरोधकांना कसं नमोहरम करता येईल याचा प्रयत्न भाजपानं अनेक वेळा केला, नव्हे तो सुरूच आहे. सुरत असेल किंवा अन्य ठिकाणी असेल, उमेदवारांना आमिष देऊन किंवा त्यांच्यावर दबाव आणून ही निवडणूक कशी सोपी करता येईल याचा प्रयत्न भाजपाने केला. पण जेव्हा आपण काही डाव टाकतो ते डाव आपल्यावर देखील उलटू शकतात याची कदाचित भाजपाला कल्पना आली नसेल. आणि सध्या 3 टप्प्यामध्ये जे निवडणूक झाली, पार पडली, या 3 टप्प्याच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ह्या तिन्ही टप्प्यावर प्रचाराचे वेगवेगळे मुद्दे लोकांच्या समोर आणले, परंतु कोणताही मुद्दा चालत नाही असं त्यांच्या लक्षात आलेलं असताना त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि अशातच अरविंद केजरीवाल यांची सुटका झाली. यापुढं अरविंद केजरीवाल यांना फक्त 1 जूनपर्यंत प्रचारासाठी मुदत मिळणार आहे, म्हणजे फक्त 20 दिवस अरविंद केजरीवाल यांच्या हातामध्ये आहेत. परंतु आणखी 4 मतदानाचे टप्पे शिल्लक आहेत. या 4 मतदानाच्या टप्प्यात अरविंद केजरीवाल आपली काय जादू दाखवतात ते आपल्याला पाहावं लागेल. अरविंद केजरीवाल यांना त्यांच्या प्रकरणाबद्दल बोलता येणार नाही, परंतु ते मात्र प्रचारात सक्रिय होऊ शकतात आणि ह्या तत्वावरच सुप्रीम कोर्टानं त्यांना अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. अनेक नेत्यांना ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून भाजपानं त्यांच्याकडे ओढून घेतलं. ते अनेक नेते भाजपाच्या दावणीला बांधले गेले, परंतु अरविंद केजरीवाल यांनी मात्र भाजपाच्या ह्या धमकीला कुठेही बळी न पडता त्यांनी जेल स्वीकारली. अटकेपूर्वीच्या भाषणात केजरीवाल यांनी भाजपाला इशारा दिला होता की जे तुम्ही डाव टाकत आहात कदाचित ते डाव तुमच्यावर उलटू शकतात.
म्हणून सावध राहा, पाठीमागून वार करू नका. निवडणूक लढवायची असेल तर आमने सामने येऊन लढा, तत्वावर निवडणूक लढवा. परंतु भाजपानं ते ऐकलं नाही. भाजपांची जी धोरणात्मक नीती जे कोणी ठरवत होतं त्या धोरणात्मक नीतीचा भाजपाला सध्या तरी फायदा झालेला आपल्याला दिसत नाही. आणि इंडिया आघाडीचे एक महत्त्वाचे घटक असलेले आपचे नेते अरविंद केजरीवाल हे येत्या 20 दिवसात काय करतील याचा नेम नाही. परंतु भाजपानं ज्या ज्या गोष्टी आखून विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला तो प्रयत्न सर्वसामान्य मतदारांच्या लक्षात आलेला आहे. हुकुमशाही प्रवृत्तीकडे जात असलेला भाजप, नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी आणि अंधभक्त यांना ही मोठी चपराक समजली जात आहे. 11 मे रोजी 11 वाजता कॅनॉट प्लेसच्या हनुमान मंदिरात केजरीवाल यांनी त्यांच्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना येण्याचं आवाहन केलं आणि दुपारी 1 वाजता ते पत्रकार परिषद घेणार आहेत. दुपारी होणाऱ्या 1 वाजताच्या पत्रकार परिषदेत केजरीवाल काय बोलतात याकडेच सर्व देशाचं लक्ष लागलं आहे. सध्या नरेंद्र मोदी आणि त्यांचे इतर भक्त हे दुय्यम स्थानावर असून सध्या निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये संपूर्ण देशाचं लक्ष हे केजरीवाल यांच्याकडे लागले आणि ते सध्या या निवडणुकीत पहिल्या क्रमांकावर आहेत. पाहूयात 11 मे रोजी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेमध्ये केजरीवाल काय बोलतात ते.